नमस्कार मंडळी, मी अक्षय, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण तेलाच्या बॉटलपासून छान असं ऑर्गनायझर बनवणार आहोत. ही साधीशी तेलाची बाटली, पण माझ्या मुलीच्या डोक्यात एकदम भन्नाट कल्पना आली ही तेलाची बाटली पाहिल्यानंतर आणि एकदम छान सुंदर असं पे पेन ऑर्गनायझर तिने तयार केलेला आहे. माझ्या मुलीने हा व्हिडिओ स्वतः शूट केलेला आहे, त्याच्यामुळे तिने बघा किती छान शूट केलेला आहे. पहिली तेलाची बॉटल दाखवली आणि त्या तयार करण्यासाठी लागणारं सगळं साहित्य तिने दाखवलेलं आहे. इथं बघू शकता तिनं कात्रीनं वरचं तोंड कट करून घेतलेलं आहे, ते मी कट करून दिलेलं आहे तिला, त्याच्यामुळे तिने व्हिडिओ दाखवलेला नाही कट करताना, कारण तिला जमलं नसतं, ती लहानच आहे, त्याच्यामुळे मी तिला कट करून दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तिनं B six zero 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 हा गम घेतलेला होता आणि त्यांनी एक कापड घेतलेला आहे, ते कापड त्या तेलाच्या बॉटलवरती पूर्ण चिटकवून घेतलेलं आहे. तिने कशा पद्धतीने चिटकवलेलं आहे तुम्ही बघू शकता, त्याच पद्धतीने तुम्हाला चिटकवायचं आहे. तुम्ही या जागी तुम्ही ॲक्रेलिक कलरसुद्धा वापरू शकता, कापड नाही चिटकवलं तरी तुम्ही ॲक्रेलिक कलरने कलर करू शकता आणि खूप छान असा पेन ऑर्गनायझर तयार करू शकता. मी ही बाटली फेकूनच देणार होती, पण ती म्हणाली थांब ह्याचं काहीतरी भन्नाट बनवूया, आणि मग तिनेच बनवायला घेतलं पेन ऑर्गनायझर. कटिंग वगैरे माझ्याकडून करून घेतलं, पण तिने चिटकवलेलं आहे. तुम्ही लहान मुलांना शाळेतसुद्धा क्राफ्ट म्हणून हे तयार करून देऊ शकता, कारण उपयोगी पण आहे आणि घरातसुद्धा तुम्हाला पेन कात्री वगैरे ठेवण्यासाठी उपयोगी पडेल. तुमच्या घरी जर बिसलरी बॉटल असेल किंवा तेलाच्या बाटल्या असतील, पावडरचे डबे असतील, त्याचा पण तुम्ही वापर करू शकता आणि अशा क्रिएटिव्ह आयडिया तयार करू शकता. लहान मुलांना पण तुम्ही अशा क्रिएटिव्ह गोष्टींसाठी प्रोत्साहन देऊ शकता. आता इथं प्रो हिला मी तयार करायला दिल्यानंतर तिला एक एक आयडिया सुचायला लागलेला होता. आता इथं बघू शकता तिने मायक्रमचा दोरा घेतलेला आहे आणि तो दोरा व वरती आणि खालती असा गुंडाळणार आहे. इथं बघू शकता तिने कशा पद्धतीने केलेला आहे. तिने हाच गम वापरलेला आहे आणि दोरा बघा तिने कशा पद्धतीने गुंडाळलेला आहे. तर एकदम छान असं तिचं पेन ऑर्गनायझर झालेलं होतं तयार. रिकाम्या बाटल्यांचा वापर असाही होतो आणि मुलांमध्ये लपलेली क्रिएटिव्हिटी अशी फुलते. यातलं मी तिला काहीही सांगितलेलं नव्हतं, तिचं तिनेच मनाने केलेलं होतं. बघा जांभळा कलर तिने वरच्या साईडला लावलेला आहे आणि खालच्या साईडला गुलाबी कलर ती लावणार आहे. बघ बघू शकता कशा पद्धतीने तिने दोरा गुंडाळलेला आहे, एकदम छान दिसत आहे, उठावदार दिसते. कापडावरची फुलं आणि ते जे मायक्रमचे दोरा आहेत ते गुंडाळलेले ते. तर मग मंडळी, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमच्या मुलांनी अशा काही डी I Y idea बनवल्या असतील तर कमेंटमध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा आणि नवीन काहीतरी करत राहा. तर चला मग तुम्हाला कशी आयडिया वाटली ते पण कमेंट करून सांगायला विसरू नका.